नमस्कार मित्रांनो, ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तोच आपल्याला दूर का करतो? कधी असं झालंय का तुमच्यासोबत? एका क्षणी तुम्ही जगातील सर्वात आनंदी व्यक्ती असता, कारण तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती येते जी तुम्हाला समजून घेते, जिच्यासोबत तुमचं हसणं, रडणं, बोलणं, शांत बसणं हे सगळं खूप सहज होतं. आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला असं वाटू लागतं की तीच तुमच्यापासून दूर जात आहे आणि तुम्ही मात्र या दुराव्याचं कारण शोधत आहे आणि तुम्ही या दुराव्याचं कारण शोधण्याचा नेहमीच प्रयत्न करत असता. हे फक्त तरुण मुलामुलींच्या नात्यातच घडतं असं नाही, तर तीस चाळीस वर्षाच्या व्यक्तींच्या संसारात, लग्नानंतरच्या जीवनातही तितकेच खरं आहे. प्रश्न एकच राहतो, ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो, त्याच्यासाठी आपलं आपण सर्वस्व देतो आणि तोच आपल्याला दूर का करतो? सुरुवातीला नातं किती सुंदर वाटतं ना, ती पहिली नजर, पहिलं बोलणं, तो पहिला फोन जेव्हा तुम्ही कामात असता, पण आपण एक मेसेज जरी आला तरी तुमचा चेहरा उजळतो. एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर पोचलास का किंवा पोचली का असा काळजीचा आवाज कानावर पडतो आणि आपल्याला मनात एक सुरक्षिततेची भावना निर्माण होते. हळूहळू एकमेकांच्या आवडीनिवडी, सुखदुःख, स्वप्न, भीती समजून घेतले जातात. जिव्हाळ्याचं जग तयार होतं. तो काळ असा असतो की जणू एकमेकांशिवाय दुसरं काहीच महत्त्वाचं नसतं. एक कप चहासाठी मैलोनमैल प्रवास करणे, रात्रभर फोनवर बोलणे, उद्या काय करायचं याची स स्वप्न बघणं, हे सगळं घडत जातं. मित्रांनो, हे सगळं किती छान वाटतं जेव्हा ती व्यक्ती आपल्यासोबत असते. आयुष्य सुंदर बनवतं. पण वेळ जातो, आयुष्य पुढे सरकतं आणि नकळत तेच नातं आपल्याला सगळ्यात जवळचं वाटत होतं हळूहळू अंतर घेऊ लागतं. हे अंतर अचानक निर्माण होत नाही. सुरुवातीला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल दिसतो. पूर्वी दिवसभर मेसेज करणाऱ्या व्यक्तीचा मेसेज कमी होतो. पूर्वी प्रत्येक वेळी आठवण काढणारी व्यक्ती आता बिझी असल्याचं सांगते. तुमच्यासोबत घालवलेल्या वेळेपेक्षा त्यांना इतर गोष्टी जास्त अधिक महत्त्वाच्या वाटू लागतात. तुमच्यासोबत असलेले शांत क्षणही त्या अवघड वाटू लागतात, कारण त्या शांततेत दोघांच्याही मनात अनेक प्रश्न फिरू लागतात. तुम्ही त्यांच्यासाठी करत असलेल्या गोष्टींची किंमत त्यांना कमी वाटू लागते. तुम्ही जेवढी अधिक काळजी घ्याल तेवढे ते दुरावतात दुरावतात आणि तुम्हाला कळून येत नाही की नक्की चूक कुठे झाली. या नात्यामध्ये निर्माण झालेल्या अंतरामागे काही मानसशास्त्रीय कारणं देखील आहेत. मित्रांनो, हेच कारणं समजून घेणं खूपच गरजेचं असतं. मित्रांनो, कधी कधी जेव्हा एखादं नातं खूप घट्ट होतं तेव्हा त्यातील आकर्षण आणि उत्कंठा कमी होऊ शकते, पण प्रेमाची जागा आता आपलेपणाने घेतली आहे असं वाटतं, पण आपुलकीची किंमत आपल्याला कळून येत नाही. मित्रांनो, कधी कधी असं होतं की ती व्यक्ती जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्या प्रेमाला गिवन फॉर ग्रँटेड मानते, त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्यासाठी कायम उपलब्ध आहात, त्यामुळे तुमचं महत्त्व कमी होतं आणि कधी कधी तुम्ही स्वतःच्या तुमच्या अपेक्षांमध्ये हरवून जाता. तुम्ही जितकं अधिक प्रेम द्याल तितकंच अधिक अपेक्षा ठेवता आणि जेव्हा ती अपेक्षा पूर्ण होत नाही दुरावा निर्माण होतो. पण या सगळ्या कारणांच्या पलीकडे एक प्रश्न मात्र नक्कीच उरतो, नातं वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्यातूनही समोरच्या व्यक्तीने निवडलेला दुरावा, यातून होणारी मनाची घुसमट. ज्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या आयुष्याचा भाग मानलं होतं ती व्यक्ती आता तुम्हाला तुमच्या दुःखाचं कारण वाटू लागते. या नात्यांच्या या गुंतागुंतीच्या जाळ्यात तुम्ही तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेता. तुम्ही विचार करता, माझ्यामध्ये काही कमी आहे का? माझं प्रेम कमी पडलं का? आणि याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. या दुराव्यामागचे पाच मुख्य कारणं तर तुम्हाला तुमच्या नात्याच्या नव्या दृष्टीने बघायला लावेल. मित्रांनो, नंबर एक, आपण जास्त दिलं की समोरचा माणूस कमी द्यायला लागतो. हे नात्यातील एक कटू सत्य आहे. तुम्ही तुमच्या प्रेमाचा, काळजीचा, वेळेचा वर्षाव समोरच्या व्यक्तीवर करता, त्यांना प्रत्येक क्षणी उपलब्ध राहता, त्यांचे छोटे मोठे कामं करता, त्यासाठी योजना रद्द करता. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी सुरुवातीला मात्र छान, खूप छान वाटतात, पण हळूहळू याची सवय होते. एक वेळ अशी येते की त्यांना तुमची उपलब्धता नॉर्मल वाटते, ती विशेष गोष्ट राहत नाही. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला सहज आणि विना अट मिळते ना, तेव्हा तिची किंमत मात्र कमीच होते. ज्या व्यक्तीला वाटतं की तुम्ही नेहमीच त्यांच्यासाठी उपलब्ध आहात, ते तुमच्या भावनांचा विचार कमी करतात. त्यांच्या मनात तुमच्याबद्दलची व्हॅल्यू किंवा कदर कमी होते. तुम्ही त्यांच्यासाठी कितीही करा, त्यांना ते पुरेसं नसतं. तुमचं असणं त्यांच्यासाठी गृहीत धरलं जातं आणि जिथे कदर नाही तिथे प्रेम असूनही दुरावा येतो. कारण प्रेम म्हणजे फक्त देणं नाही, तर ते स्वीकारलं जातं याची जाणीव असणंही. तुम्हाला वाटेल हे तर माझ्या बाबतीत घडलंय, पण मित्रांनो दुसरं काय कारण असू शकतं? तर चला बघूया दुसरं कारण जे नात्याला आतून पोखरून टाकतं. नंबर दोन, नात्यातील ओव्हर केअर आणि ओव्हर एक्सपेक्टेशन. मित्रांनो, नातं म्हण नातं म्हणजे प्रेम, काळजी. काळजीचा अतिरेक झाला की बंधन बनतं आणि तुम्ही सतत तुमच्या पार्टनरला विचारता, कुठे आहेस, काय करतोयस, आत्तापर्यंत का आला नाहीस, मला का वेळ देत नाहीस? तुम्हाला वाटतं की हे प्रश्न तुमच्या प्रेमापोटी विचारता, पण समोरच्या व्यक्तीला त्यात दबाव आणि अविश्वास दिसतो. त्यांना वाटतं की त्यांच्या प्रत्येक क्षणावर तुमचं नियंत्रण आहे. हे प्रश्न प्रेमाची जागा घेत नाहीत, तर नात्यातील मोकळेपणा हिरावून घेतात. प्रत्येक वेळी विचारणा झाल्याने समोरची व्यक्ती चिडचिडी होते आणि कालांतराने तुम्हाला खोटं बोलू लागते किंवा तुमच्यापासून काही गोष्टी ती व्यक्ती लपवू लागते. मित्रांनो, जेव्हा प्रेम हे विश्वासावर टिकतं, जिथं प्रेम चौकशीच्या रूपात येतं तिथेच विश्वास कमी होतो. जेव्हा एखाद्याला सतत असं वाटतं त्यांच्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे, तेव्हा तो माणूस घुसमटतो आणि त्या घुसमटीतून बाहेर पडण्यासाठी दुरावा निर्माण होतो. नंबर तीन नंबर तीन आपल्या अपेक्षांचा वाढता भार. अनेकदा आपण नात्यात इतकं देतो की आपल्या बदल्यात त्या बदल्यात आपल्याला तितकंच प्रेम मिळावं अशी अपेक्षा असते.
ही अपेक्षा नैसर्गिक आहे मित्रांनो, पण जेव्हा ती अपेक्षा हट्ट बनते तेव्हा मात्र मित्रांनो नात्यात दुरावा नक्कीच येतो. जेव्हा आपण या माणूस घुसमटतोय आणि या घुसमटीतून बाहेर पडण्यासाठी तो दुरावा निवडतो. तुम्ही कधी विचार केला का की तुमच्या अपेक्षांचं नात्याला जड बनवत आहेत? आणि तिसऱ्या तिसऱ्या कारणात आपण हेच तर पाहिलं, ते नात्यातून दूर जाऊ लागतात कारण ते प्रेम म्हणजे आनंद देणे आहे, ना की परीक्षा घेणे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुरावा येण्यामागे नेहमीच भावना असतात, कारणीभूत नसतात. कधी कधी आयुष्यातील परिस्थितीही कारणीभूत असते. चला तर मग बघूया चौथं कारण, आयुष्यातल्या प्राधान्यक्रमाचं बदलणं. तरुण वयात प्रेम म्हणजे जग असतं, तेव्हा काम, करिअर या जबाबदाऱ्या गोष्टी दुय्यम असतात. पण जेव्हा आयुष्याची चौथी आणि तिसरी दशके सुरू होतात तेव्हा प्राधान्यक्रम बदलतात. काम, करिअर, संसार, मुलांचं शिक्षण, पालकांची काळजी अशा अनेक जबाबदाऱ्या वाढतात. तेव्हा नात्याला वेळ द्यायला कमी मिळतो. प्रेम संपलेलं नसतं मित्रांनो, पण त्या प्रेमाकडे पूर्ण लक्ष देणं शक्य नसतं. समोरची व्यक्ती कामात व्यस्त असते किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे गुंतलेली असते. आपल्याला मात्र वाटतं त्या व्यक्तीचं प्रेम कमी झालं आहे. आपण त्यांच्या कामाला किंवा त्यांच्या व्यस्ततेला दुरावा समजतो. खरं तर ते फक्त आयुष्य जगण्याचा भाग असतो. अशा वेळी नात्यात संवाद कमी होतो आणि गैरसमज वाढतात. पण या सगळ्या कारणांमध्ये सर्वात मोठं आणि सर्वात महत्त्वाचं कारण तुमच्यातच मनात लपलेलं आहे, ते म्हणजे ओव्हर थिंकिंग. नंबर पाच, अतिविचार. अनेकदा त्या नात्यात काहीच बिघडलेलं नसतं, पण तुमचा पार्टनर फक्त थकून आला असतो किंवा कामात खूप व्यस्त असतो. पण आपण मनातल्या मनात हजारो विचार करतो, तो बदललाय, ती माझ्यापासून दूर जात आहे, आता त्याला माझी गरज नाही, ती माझ्यावरती प्रेम करत नाही. हे विचार मनात एकदा सुरू झाले की ते थांबत नाहीत. हे विचार नात्यात विषारी घटक टाकतात. तुम्ही तुमच्या पार्टनरला सतत विचारता, तू माझ्यावर नाराज आहेस का, तू माझी माझ्याशी नीट का बोलत नाहीस? तर समोरचा व्यक्ती तुमच्या या प्रश्नामुळे त्रासून जातो. त्यांना वाटतं की तुम्हाला समजून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. तुमच्या मनातल्या शंका त्यांना नात्यापासून दूर करतात. कारण प्रेम म्हणजे विश्वास आणि विश्वास नसला तर नातं पोकळ वाटू लागतं. मग पण मग उपाय काय? नातं वाचवायचं कसं? आपण इतकी कारणं पाहिली, पण मग यावर उपाय काय? ज्या नात्याला तुम्ही जपलं ते नातं आज दुरावत आहे, यावर उपाय काय आहे? ज्या नात्याला तुम्ही जपलं तेच नातं असं का दुरावतंय आणि त्याला असं पुन्हा जवळ कसं आणता येईल? याचे उत्तर खूप सोपं आहे आणि ते म्हणजे तुमच्या आतच आहे. याचा उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत पहा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला महत्त्व द्या. प्रेम म्हणजे समोरच्या व्यक्तीभोवती सतत फिरणं नाही. प्रेम म्हणजे फक्त देणं नाही, तर स्वतःचं अस्तित्व टिकवणं आहे. आपण जेव्हा नात्यात येतो तेव्हा अनेकदा आपलं जग त्या फक्त एका व्यक्तीभोवती फिरू लागतं. आपले मित्र, आपल्या आवडी, आपलं करिअर हे सगळं आपलं कुठेतरी मागं पडतं. आपण त्या व्यक्तीच्या आयुष्याचा भाग बनतो. आपण आपलं स्वातंत्र्य आयुष्य विसरून जातो. मित्रांनो, नात्यातली ही सर्वात मोठी चूक आहे, कारण तुम्ही तिथं तुमची ओळख विसरता तेव्हा तुमची व्हॅल्यू किंवा किंमत गमावून बसता. समोरच्याला असं वाटू लागतं की तुम्ही नेहमीच त्यांच्यासाठी उपलब्ध आहात.
त्यांना त्याची खात्री असते की तुम्ही कधीच दूर जाणार नाही आणि जिथे ही खात्री येते तिथं प्रेम गृहीत गृहीत धरलं जातं आणि गृहीत धरलेलं प्रेम हे कधीच जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच नात्यात असतानाही तुमची स्वतःची एक ओळख बनवा, तुमच्या आवडी जपा, तुमच्या मित्रांना वेळ द्या, तुमच्या करिअरकडे लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात आनंदी आणि व्यस्त असता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमचं महत्त्व कळतं. त्यांना वाटतं की तुमच्याशिवाय त्यांचं आयुष्य अपूर्ण आहे आणि याच भावनेतून ते तुमच्या जवळ राहतात. प्रेम म्हणजे मोकळीक देणं, श्वास घेण्यासाठी जागा देणं. प्रेम म्हणजे साखळी नाही जी तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या गळ्यात अडकवता. प्रेम म्हणजे मुक्त आकाश आहे जिथं दोघांनीही स्वतंत्रपणे उडू शकतात. तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवता आणि हा विश्वासच नात्याचा सर्वात मजबूत पाया असतो. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासोबत असताना त्या स्वतःला स्वातंत्र्य समजू शकते तेव्हा तिला तुमच्यासोबत राहायला आवडतं. मित्रांनो, प्रेम हलकं ठेवा, सहज ठेवा. जेव्हा प्रेम जड होतं तेव्हा माणूस त्यातून सुटकेचे रस्ते शोधतो. तुमच्या अपेक्षा, शंका, तुमचा अतिविचार यामुळे प्रेम जड बनतं. या जडपणामुळे नात्यातली मजा, आनंद संपून जातोय. प्रेम म्हणजे गोष्टीत गंभीर असणे नाही. प्रेम म्हणजे हसणं, मजा करणं, एकमेकांना समजून घेणं. जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल तर ते हलकं ठेवा. रोज फोनवर तासभर बोलण्यापेक्षा पाच मिनिटं हसत खेळत बोला. जास्त अपेक्षा ठेवण्यापेक्षा जे बो जास्त अपेक्षा ठेवण्यापेक्षा मिळतंय त्या त्यात आनंद मानायला शिका. समोरची व्यक्ती थकून आली असेल तर तिला शांतपणे आराम करू द्या. प्रेम म्हणजे सतत विचार करणं नाही तर शांतपणे सोबत असणं. जर कोणी तुमच्यापासून कायमचं दूर गेलं तर ते प्रेम नव्हतंच, ते फक्त तुमच्या भावनांचा भ्रम होता. प्रेम हे वाळूसारखं असतं. तुम्ही जितकं त्याला घट्ट पकडाल तितकंच ते तुमच्या हातातून निसटून जाईल, पण तुम्ही ते सहज हातात धरलं तर ते निसटणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.